स्टार्ट.
ओके हो का मी
ओके.
स्टार्ट.
हो.
नमस्कार, उमेद लाईव्ह या विशेष कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण आहोत वनवासी गावामध्ये, जे आहेत जव्हार तालुका, जिल्हा पालघर या ठिकाणी. आणि आपण बघू शकतो की निसर्गाने परिपूर्ण असलेला हा पालघर जिल्हा, चौकडे डोंगर, दऱ्या, कपारी आणि सगळीकडे निसर्गाने परिपूर्ण असलेल्या या जिल्ह्यामध्ये आपण आहोत. आणि याच गावामध्ये भर पावसामध्ये आपण बघू शकतो की पूर्णपणे या ठिकाणी हा निसर्गाने पाऊस आहे या ठिकाणी सुरू आणि या पावसामध्ये आपण उमेद अभियानाच्या अशाच एका महिला स्वयंसहायता समूहाला भेटणार आहोत, ज्या समूहाचं नाव आहे दुर्गा महिला स्वयंसहायता समूह, जे वनवासी या गावामध्ये आणि या गावामध्ये असलेल्या महिलांनी आपल्या उमेद अभियानाच्या माध्यमातून निर्माण केलेला हा जो अ, नर्सरीचा व्यवसाय, या व्यवसायाबद्दल आपण अधिक माहिती करून घेणार आहोत. तर चला आपण या व्यवसायाची माहिती घेऊया. आ, आपण बघू शकतो की भल्या पावसामध्ये अ, सगळीकडे निसर्गाचे पाणी, सगळीकडे पावसाचा सीझन आहे आणि या पावसा पाण्यामध्ये अ, उमेद अभियानाच्या या महिला या ठिकाणी अ, काम करत आहेत. या अ, म्हणजे भलेही कितीही मोठं संकट येवो, काही हो, जगद्गुरु तुकोबारायांच्या वाक्याप्रमाणे वेळप्रसंगी घरातलं प्रेत बाजूला ठेवा पण आपल्या पिकांची पेरणी करा, हे जगद्गुरु तुकोबारायांनी सांगितलं. आणि अ, बघू आपण प्रयत्न करू आपल्याला या चिखलात चालता येतं का. तर हा आहे दुर्गा महिला स्वयंसहायता समूह, ज्यांनी उमेद अभियानाच्या माध्यमातून ही नर्सरीचा व्यवसाय सुरू केलेला आहे आणि या गटाच्या प्रमुख ताई आपल्यासोबत आहेत. अ, नमस्कार ताई, उमेद लाईव्हमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
नेमकं तुमचा हा व्यवसाय काय आहे, कसा आहे, हे आपल्या दर्शकांना तुम्ही सांगा.
नमस्कार. आमचा हा मोगरा नर्सरीचा आहे. मोगरा नर्सरी म्हणजे आम्ही मोगरा ऑगस्टमध्ये क- छाटणी करतो आणि नंतर अ, एप म्हणजे जानेवारी फेब्रुवारीमध्ये याच्यात पिशवीमध्ये भरतोय आणि नंतर जून जुलैच्या आसपास आम्ही विक्री करतोय.
आता हे मोगऱ्याचे झाड आहेत का? मोगऱ्याचं हे का?
हो, हे मोगऱ्याचे आहेत.
मग हा मोगरा नेमका इतर मोगरा आणि ह्या मोगऱ्यामध्ये फरक काय एक्झॅक्ट?
इतर मोगरा म्हणजे म्हणजे हा बारमाही चालतोय. बेंगलोरी आहे ना, म्हणून बारमाही आम्ही कळ्या कळ्या देतो, सीजनला कळ्या देतोय आणि नंतर छाटणी करून हे पण करतो.
आता हे तुमच्यासोबत किती महिला काम करतात या ठिकाणी?
आमच्या गटात दहा महिला आहेत आणि इतर महिला आम्ही ह्या कामावरती सांगितल्या.
<coughs> मग या मोगरा इतर कोणतं उत्पादन या ठिकाणी?
मोगरा आहे, आंबा कलम करतोय.
आंबा कलम करता.
हो,
आणि याची विक्री कुठे कुठे करता तुम्ही?
आपल्या म्हणजे पालघर जिल्ह्यातही होते आणि इतर जिल्ह्याबाहेरही करतोय.
म्हणजे आता तुमचा व्यवसाय पालघरच्या पलीकडे पोहोचलेला आहे.
होतोय. हो हो.
मग umed abhiyan तुमच्या जीवनामध्ये येण्याच्या अगोदर तुम्ही सगळ्या महिला काय करायच्या?
याच्या अगोदर आम्ही स्थलांतरित व्हायचो, म्हणजे <clears throat> बाहेर ठिकाणी भिवंडी, मुंबई ठिकाणी बाहेर कामाला जायचो.
म्हणजे तुमच्या रोजगाराचं साधन असं काही गावामध्ये उपलब्ध नव्हतं.
नव्हतं नव्हतं आणि मग ब भिवंडी, मुंबई त्या ठिकाणी म्हणजे बचक्या बांधून बाहेर जायचं.
मग रोजगारासाठी तुम्ही कुठे जायचे? मग त्याच्यात तुम्हाला काय परवडायचं का? किती पैसे भेटायचे त्याच्यातून?
तिथून आम्हाला काय महिलाला म्हणजे बाई माणसाला तीनशे रुपये द्यायचे आणि पुरुषाला साडेचारशे रुपये द्यायचे. त्याच्यात आम्हाला कधी कधी सेठ माणूस तर फसवायचे आणि महिना महिनाभर काम करून घ्यायचे आणि येता वेळेस पैसेच द्यायचे नाही. मग ते थोडेफार द्यायचे, तेच घेऊन यायचो आम्ही.
म्हणजे तुम्हाला असं अज्ञानी असं समजून ते सगळं तुमचा वापर करून घ्या.
असं. हां, हो हो हो.
मग उमेद अभियानाबद्दल तुम्हाला माहिती कशी मिळाली?
नंतर दोन हजार सोळाला आमच्या गावात वर्धिनी आल्या, त्यांनी आम्हाला म्हणजे उमेदविषयी माहिती दिली काय तुम्ही गट करा. मग नंतर आमच्या महिला सांगायच्या काय गट करून काय फायदा, गटात राहिलं तर काय फायदा नाही, काय नाही होत, उगीच द्यायचे पैसे तुम्ही कुठं नेऊन ठेवता असे बोलायचे. नंतर मग त्या वर्धिनी ताईंनी माहिती दिली की गट करून तुम्हाला फायदा होईल. मग त्यांनी भरपूर माहिती दिली. म्हणून झाल्या तयारी झाल्या. मग नंतर घरचे काही विरोध करायचे, काही कशाला विरोध व्हायचा.
म्हणजे घरातून तुम्हाला विरोध होताच तर?
हां, तरी पण त्या एक काही करून बघू असं. नंतर झालंय, मग त्यांना थोडा अनुभव यायला लागला एक दोन वर्षांनी.
हं, हं.
आणि मग त्यांनी उमेदला जायचो, मग ट्रेनिंग वगैरे द्यायचे. डोंगराळ भाग असल्यामुळे आम्हाला दुसरा काही सोर्स नव्हता. मग आमच्याकडे पाणी होतं म्हणून शेती कमी असल्यामुळे आम्ही मग असं काही थोडंफार नर्सरी करू. मग आमच्याकडे मोगरा आम्ही लावला आणि हे नर्सरी सुरू केली.
मग हे जे तुम्ही आता हे बनवताय, आता हे पाऊस असाच चालू असतो का इकडं नेहमी?
हो,
मग या पावसामध्ये तुम्ही कसं सगळे काम वगैरे करता?
म्हणजे कामाला कसं आपलं ते कामच आहे, मग ते करणं भागच आहे असं.
हं, हं, हं.
नंतर मग सहा महिन्यांनी आरेफ भेटला. मग आर एफ भेटला आणि नंतर मग ग्रामसंघातून मग नंतर पन्नास हजार घेतले. ते पन्नास हजारातून आम्ही नर्सरीसाठी वापर केला.
हम्म. हे आपण बघू शकतो की इथं अक्षरशः पाऊस पडलेला आहे आणि गाव इथून जवळपास दोन किलोमीटर दीड किलोमीटर लांब आहे. पण म्हणतात ना, इच्छा तेथे मार्ग. आपल्या मनात जर इच्छा असेल तर आपण चांगल्या पद्धतीनं कोणतंही काम करू शकतो. आणि याच पद्धतीनं या उमेद अभियानाच्या कर्तृत्ववान महिला या ठिकाणी काम करत आहेत. अ, भलेही पाऊस येवो, वारा येवो, काही येवो, पण आपलं काम थांबलं नाही पाहिजे. तर ताई, आपण बघू शकता की अक्षरशः पाय इथं गुडघ्यापर्यंत पूर्ण चिखलामध्ये या ठिकाणी आणि पावसामध्ये आपण भिजतोय पूर्ण पद्धतीनं, तरी देखील या ठिकाणी काम सुरू आहे. मग तुम्ही महिला जमा केले, महिला जमा करत असताना त्यांच्या घरच्यांना काय सांगितलं?
घरचे विरोध करायचे, काही गटात नका राहू, ग- याच्या अगोदरही गटात गट केला, तुम्हाला काय त्याच्यातून फायदा होतोय. नंतर मग महिला असं काही घरच्याचा विरोध करूनही यायला लागलाय.
हम्म, हम्म.
आणि गटात
मग आता महिला किती जमा झाल्या तुमच्या याच्यामध्ये?
आता मा म्हणजे माझ्या गटात तरी दहा महिला आहेत आणि गावामध्ये दहा गट झालेत. लोक हा लोक म्हणजे कुटुंब संख्येप्रमाणे दहा गट झाले.
गावात दहा गटात.
एकशे अठरा कुटुंब संख्या आहे आणि दहा गट आहेत.
मग आता तुम्ही हाच व्यवसाय का निवडला? उमेदमधून तुम्हाला व्यवसायच करायचा होता, अनेक व्यवसाय होते, पापड होता, लोणचं होतं, सगळं होतं, मग नर्सरीच तुम्ही का निवडली?
नर्सरी म्हणजे आता पापड मार्केटिंग कसं करायचं, मग याच्यातून थोडासा आम्हाला असं काही मोगरा आहे, आपण नर्सरी करून बघू. मग नर्सरी केली, पहिल्या वर्षी थोडेसे केले, मग लगेच गेले. मग असं आम्हाला वाटतं काही जातात म्हणून मग आम्ही दुसऱ्या वर्षी थोडासा उत्पन्न वाढवलं, म्हणजे कलम करायचं वाढवलं. मग तसे करून करून आम्ही दरवर्षाचे थोडे थोडे वाढवतच चाललो. सध्या तरी आमचे तीस चाळीस हजार जातात.
रोपवाटिकेसाठी तुम्ही कुठे ट्रेनिंग घेतली का?
हो, कृषी विभागाकडून आम्हाला दिलेलं, उमेदकडून पण दिलेलं.
अं, किती दिवसाची ट्रेनिंग घेतली तुम्ही?
पाच पाच.
पाच पाच दिवसाची सगळ्या महिलांनी ट्रेनिंग दिलेली आहे.
हो.
मग आता हे जे कलम वगैरे तुम्ही करता, हे कुठं कुठं विक्री करता तुम्ही या कलमाची?
याची विक्री बायफला जातात, बायफला आणि ज्यांना लागतात ना शंभर दोनशे असे ते येतात आणि मुंबई बाहेर बाहेर जातात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बाहेर बाहेर जातात.
हो हो.
मग आता या व्यवसायातून तुम्हाला किती रुपये मिळतात?
म्हणजे आम्ही एक रोप नऊ रुपयाला देतोय, याच्यानी तर एक गाडी पाच हजाराची गेली गेली तर आम्हाला चाळीस पन्नास हजार कुठे गेलेच नाही.
हम्म. मग आता हे पैसा जो तुम्हाला मिळतो, हे तुम्ही तुमच्या वेगवेगळ्या कामासाठी वापरता की सगळ्या महिलांच्या उन्नतीसाठी वापरता?
सगळ्या महिलांच्या उन्नतीसाठीच वापरतोय.
मग आता आडी अडचणीला तुम्हाला कधी क- अडचण आली, पैशांची अडचण आली किंवा कोणत्या गोष्टीची अडचण आली तर अ, तुम्हाला काय वाटतं? आता ही महिला इथं काम करतायत तुमच्यासोबत, मग आडी अडचण आली तुम्ही यांना कशी मदत करता?
हो हो. म्हणजे आमचा व्यवसाय कसा महिलां मिळून आहे, मग त्यांनी सगळ्या महिला ठरवतात आपण आता एवढे पैसे आले त्याचं नियोजन कसं करायचं. मग सगळ्या बसून एवढे एवढे पैसे आपण खर्चासाठी ठेवू, एवढे एवढे आपण वाटून घेऊ, असे ठरवून म्हणजे बसून आणि ठरव ठरवतात.
अ, इथं अनेक अ, आपल्या अभियानाच्या ताई आहेत, तर मी यांना विचारतो की तुम्हाला हा कामामध्ये तुम्हाला हे वाटतं का? ताई, तुम्ही हे जे काम करता, तुम्हाला या कामामध्ये समाधानी आहात का तुम्ही? अ, म्हणजे काय समाधान आहे तुम्हाला? कामातून काय उत्पन्न मिळतं, काय व्यव- रोजगार मिळतो?
किती रुपये मिळतात तुम्हाला या रोजगारातून?
तीनशे रुपये.
यांना या रोजगारातून तीनशे रुपये मिळतात. आणि तुम्ही जर हा भाग बघितला तर तीनशे रुपये म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे यांच्यासाठी. आणि जिथं उत्पन्नाचं काही साधन नाही, जिथं कसल्याही प्रकारच्या सोयीसुविधा नाहीत, जिथं कसल्याही प्रकारचे साधन संपत्ती उपलब्ध नाही, अशा ठिकाणी या काम करतात. अ, दुसऱ्या एक ताई आपल्यासोबत आहेत. अ, ताई, या व्यवसायामध्ये काम करत असताना तुम्हाला कधी अडीअडचण आली तर तुमचा गट तुम्हाला कशी मदत करतो?
आमचा गट आम याच्यातूनच ना, उत्पन्नातूनच.
उत्पन्नातूनच. मग तुम्हाला आता हे कलम वगैरे करता तुम्हाला सगळं येतं का?
हो.
मग किती किती महिला रोज काम करता, किती वेळ काम करता?
चार पाच तास आम्ही करतो.
दिवसातून चार ते पाच तास तुम्ही काम करता.
हो.
मग पहिलं एक काळ होता की तुम्हाला पैसेच मागण्यासाठी पतीकडे, तुमच्या नवऱ्याकडे इकडे तिकडे हात पसरायला लागायचे. आज तुमची स्वतःची कमाई, मग कसं वाटतं तुम्हाला?
व्यवस्थित.
आज छान वाटतं का?
हो हो हो.
आनंदी आहेत का? सुखी समाधानी आहेत का? मग आता तुमच्या मुलाबाळांचं शिक्षण वगैरे कसं होतं?
मुलं आता बाहेर शाळेत आहे, चांगलं शिक्षण होतं त्यांचं, संसार चांगला होतो, दोन पैसे हातात राहतात असं कलम बनवल्यामुळे.
आता दोन पैसे तुमच्या हातात राहतात. म्हणजे पहिलं मजुरीसाठी तुम्ही बाहेर जायचे,
हो. पहिले बाहेरगावी जायला लागायचे, आता तसं होत नाही. आता आम्ही स्वतः करतो.
आता बाकी सीझनला तुम्ही काय करता?
काय नाही, मग बाकी सीझनला हे उत्पन्न हेच बाहेर भाजीपाला लागवड करतो, ते विकतो.
भाजीपाला.
काय काय भाजीपाला घेता तुम्ही?
टमॅटो, वांगी, कोबी, फ्लावर, मिरची.
तर तुम्ही बघू शकता की हा निसर्ग आहे, या निसर्गामध्ये या महिला काम करतायत आणि आपण अनेक ताई या ठिकाणी काम करतात, त्यांनाही विचारूया नेमकं अ, त्यांना उमेद अभियानाच्या अगोदरचं जीवन त्यांचं आणि उमेद अभियान त्यांच्या आयुष्यामध्ये आल्यानंतरच्या जीवनात काय फरक पडला. उमेदच्या अगोदर आणि उमेदच्या नंतर तुमच्या आयुष्यात किती बदल झालाय?
भरपूर झाला ना बदल, उत्पन्न वाढला आणि रोजगाराला बाहेर जायच्या ऐवजी आमचा रोजगार गावातच भेट भेटायला लागला.
मग उमेद अभियानाबद्दल तुम्ही काय सांगाल?
मग उमेद अभियानाबद्दल म्हणजे सांगायचं तर त्याच्यामुळं कळ्या जातात किंवा म्हणजे आम्हाला जो आम्ही माल तयार करतो तो विक्री करायचा एवढा हे येत नाही ते जास्त.
म्हणजे सगळं स- तुमचं व्यवस्थित या पद्धतीनं सुरू आहे.
हां हां हां.
तर अ, अशाच गोष्टी आहेत. आपण ताईकडे आणखीन जाऊया, ताईंना विचारूया की नेमकं अ, ह्या व्यवसायातून त्यांनी जे उन्नती साधली. मला असं समजलं की तुम्ही आता गावच्या सरपंच आहेत, तर एक अ, मजूर ते सरपंच पर्यंतचा प्रवास तुमचा कसा होता?
सर सांगितल्याप्रमाणे मी अगोदर बाहेर स्थलांतरित व्हायची, मग ते इथं माझं म्हणजे आर्थिक परिस्थिती तर अशीच होती, त्याच्यामुळे मग हे नाही, मग गटात गेली, गटातून मला भरपूर काही फायदा झाला सांगितल्याप्रमाणे.
हम्म.
आता मग त्यानुसार नंतर गावात गट केले, गावात मग त्यांनी असं काही आहे काहीतरी करणारे आहे म्हणून त्यांनी स्वतःहून सांगितले काय तू इलेक्शनला उभी राहा. मा म्हणजे मला हे राजकारणात काहीच अनुभव नव्हता माझा, म्हणजे घरचंही कोणी नाही असं म्हणजे राजकारणी, त्याच्यामुळे मला त्याच्यातला काहीच नाही. त्यांनी गावानेच सांगितलं काय तिचं म्हणजे माझं नाव सुचवलं म्हणून माझं नाव घेतलं. आणि मला म्हणजे राजकारण लढायचं म्हणजे त्याला पैसा लागतो, सगळं लागतं, माझ्याकडे तेवढे पैसे नव्हते, तरी पण मी माझी सीट आली.
मग आता भविष्यात तुम्हाला या नर्सरीमध्ये नवीन काय करायचं आहे?
भविष्यात आम्ही आता हे म्हणजे कमी रोपं आहेत, भविष्यात आम्ही याच्यापेक्षा मोठी नर्सरी बनवू आणि वेगवेगळे कलम आणून वेगवेगळे म्हणजे बनवू.
म्हणजे तुम्हाला हा पूर्ण व्यवसाय अजून वाढवायचा आहे.
वाढवायचा आहे. हो.
मग पहिलं तुमची गावामध्ये ओळखच नव्हती, पण आज तुमची तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ओळख, तुम्हाला कसं वाटतं?
नव्हती. ओळख म्हणजे <laughs> ओळख कुठंतरी आपलं नाव आहे म्हणून त्याच्यात आम्ही म्हणजे आनंद आहे असं.
आता तुम्हाला आनंद आहे. मग उमेदबद्दल काय सांगाल तुम्ही?
हं. सगळं सांग उमेदमध्ये म्हणजे सांगायचं म्हणजे सगळी ओळख उमेदमधूनच झाली.
हं, हं. मग स्वतःच आता वेगळी ओळख निर्माण तुम्हाला.
झाली, उमेदनीच ओळख केली.
आता किती तुमचं उत्पन्न होतं या व्यवसायातून?
ह्या व्यवसायात तरी साडेचार पाच लाख होतात.
वर्षाला तुमचं साडेचार पाच लाख रुपये उत्पन्न होतं.
हो हो हो
अं, म्हणजे अनेक महिला आहेत आपल्या उमेदमध्ये, तर त्या महिलांना तुम्ही व्यवसायाबद्दल काय सांगाल?
हो हो हो. माझा अनुभव आहे म्हणजे जसं आम्ही केलं तसं दुसऱ्यालाही सांगू, काही आमच्यासारखं तुम्हीही करा, म्हणजे दुसरा व्यवसाय निवडला तरी पण कराच असं.
हं? पण व्यावसायिक व्हा.
हा.
हां, म्हणजे चूल मूल आणि घरापुरतं मर्यादित न वाहता आज महिलांना व्यावसायिक बनण्याचा मूल मंत्र ताई आपल्याला या ठिकाणी देत आहेत. तर अ, या होत्या अ, उमेद अभियानाचा दुर्गा अ, महिला स्वयंसहायता समूह. अ, शेवटी म्हणतात ना, काम महत्त्वाचं आहे. याच पद्धतीनं उमेद अभियानाचा कॅडरसुद्धा अशाच दड्या डोंगरामध्ये अशाच ठिकाणी काम करतो आणि उमेद अभियानाचे क्लस्टर कोऑर्डिनेटर असतील, सी आर पी असतील, उमेद अभियानाचे अधिकारी असतील, हे अशाच पद्धतीनं ग्रामीण भागातील महिलांना आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी अहोरात्र झटत आहेत. आणि उमेद अभियानाचे असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओज, नाविन्यपूर्ण गोष्टी, नाविन्यपूर्ण माहिती मिळवण्यासाठी उमेद अभियानाच्या अधिकृत यूट्यूब चॅनल अर्थातच Mission Umed उमेद अभियान या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सोबतच उमेद अभियानाबद्दल नवीन नवीन माहिती मिळवण्यासाठी उमेद अभियानाचे अधिकृत सोशल मीडिया हँडल इंस्टाग्राम आणि फेसबुकवर उमेद उमेद अभियान नावाच्या पेजेसला लाईक करा, शेअर करा. त्याचसोबत ग्रामीण भागातील महिलांचे दर्जेदार उत्पादनं खरेदी करण्यासाठी आपलं ई कॉमर्स पोर्टलसुद्धा आहे, उमेद मार्ट. या उमेद मार्टवर सुद्धा आपल्याला घरपोच ग्रामीण भागांची उत्पादनं मिळतील. आणि उमेद अभियानाच्या प्रत्येक क्षणाक्षणाची माहिती मिळवण्यासाठी उमेद डॉट इन या अधिकृत संकेतस्थळाला भेट द्या. आज आहोत आपण वनवासी या गावामध्ये, जे आहे जव्हार तालुक्यामध्ये, पालघर जिल्ह्यामध्ये. पुन्हा एकदा नवीन अ, ताईंसोबत, नवीन व्यवसायासोबत आणि उमेद अभियानाच्या अशाच कर्तृत्ववान महिलांसोबत पुढच्या भागामध्ये आपण नक्की भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.